सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्या आषाढ महिन्याचा गुरुवार हा शेवटचा दिवस असून या दिवशी दीपा अमावस्या साजरी केली जाणार आहे. या दिवशी गोदावरी नदीवर भाविकांची स्नान करण्यासाठी गर्दी वाढेल. आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या मानली जाते. शुक्रवारपासून श्रावण महिना सुरुवात होती आहे. आषाढ अमावस्येला दीपा अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असं म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. या पूजेत पिठाचा दिवा लावला जातो. या अमावस्येला पितरांसाठी यज्ञ आणि दान केल्यानं पुण्य मिळतं असं म्हटलं जातं. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचं महत्त्व आहे. या दिवशी पिठाचा किंवा बाजरीचा दिवा दक्षिण दिशेला ठेवतात, त्यामुळे घरात सुख शांती लाभते अशी श्रद्धा आहे. पंचांगानुसार अमावस्या तिथी बुधवारी उत्तर रात्री 2:30 वाजता सुरू होणार आहे. दीपा अमावस्येच्या दिवशी घरात ठेवलेले दिवे स्वच्छ केले जातात. एका पाटावर स्वच्छ केलेले दिवे प्रज्वलित करून ठेवले जातात आणि त्यांना फुले, दूध तसेच लाया फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. आषाढ अमावस्या संपता श्रावण महिन्यास सुरुवात होते. श्रावणात मांसाहार, कांदा, लसूण, मद्यसेवन वर्ज्य केले जाते. त्यामुळे आषाढ महिन्यातील अमावस्येला गतहारी अमावस्या म्हटलं जातं. तर उद्या सर्वत्र दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.